त्याच्यानंतर मग बबन, रौंदळ, सर्जा अशी गाणी आली आणि ही गाणी अगदी म्हणजे आबालवृद्धांना आवडली आणि शहरात, खेड्यामध्ये सगळीकडे ह्या गाण्यांच्यावर आता रील्स वगैरे आता आपण बघतोय, तर ते फेमस आहेत. तर बबनमधली जी काही माझी पॉप्युलर झालेली गाणी आहेत, एकतर जगण्याला पंख फुटले आणि श्रावण महिना. जगण्याला पंख फुटले आता हा एक जो आहे ह्याच्यात एक फोक टच पण आहे आणि मेलडी पण आहे. म्हणजे हां, आता काळजाचं सूप झालं, आरशाला रूप आलं, जगण्याला पंख फुटले, हे माझ्या जगण्याला पंख फुटले, रान सार गाण झालं, मेनावानी मन झालं, जगण्याला पंख फुटले, हे माझ्या जगण्याला पंख फुटले. टक्क लावूनी बघतो या आईना, टक्क लावूनी बघतो या आईना, औंदा निराळा आलाया, औंदा निराळा आलाया, श्रावण महिना, श्रावण महिना, टक्क लावूनी बघतो या आईना. आता यानंतर रौंदळ. तर रौंदळचं आत्ता जे पॉप्युलर सुपरहिट गाणं झालं ते ढगान आभाळ. ही जी गाणी आहेत ही सगळी म्हणजे ह्याच्यात तुम्हाला मेलडी आणि ज्याला म्हणतो की मॉडर्न साऊंड हे दोन्हीचं मिक्सचर आहे. आता हे ढगान आभाळ. ढगान आभाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग, ढगान आभाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग, डोळ्यानं मनाला मनानं डोळ्याला गाठलं या ग, गाठलं या ग, थेंब थेंब ऋणू झुणू वाजते, वाऱ्याच्या पायात चाळ ग, ढगान आभाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग. रौंदळमधलं एक जे गाणं आहे ते गाणं जे वैशाली माडेने गायले, विनायकचे शब्द आहेत. तर हे गाणं ऐकायला म्हणजे हे गाणं ज्यावेळी YouTubeवर पहिल्यांदा पब्लिश झालं, तर ते YouTubeवर ऐकून, ते गाणं ऐकून, हे गाणं ऐकायला एक बॉलिवूडची मोठी अभिनेत्री, दिग्गज, जिने भरपूर म्हणजे मोठं काळ गाजवलेलं आहे तिने, तर ती अभिनेत्री हे गाणं ऐकायला खास राहुल थिएटरमध्ये आली होती.
वाह!
हां, तर ती अभिनेत्री आपल्या सगळ्यांच्या म्हणजे माहितीची आहे सगळ्यांना. त्या काळात तर तिने मोठा काळ गाजवला आहे. ती अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री.
हां.
हां, तर ते गाणं आहे मन बहरलं आणि ह्या गाण्याला बरेच नॉमिनेशन्स मिळाले होते. तर ते माझं मला आवडतं, माझं स्वतःचं शेवटी असं असतं की ढगाना आभाळ हे फेमस झालेलं कंपोजिशन आहे. पण असं असतं की बाबा वडिलांना त्याचं एक आवडतं दुसरं पण एक बाळ असतं, तसं हे गाणं आहे. तर हे गाणं ह्याच्या पण चार ओळी आपण ऐकूया.
नक्की आवडेल आम्हाला.
मन बहरल मोहरल रान ग, लाल लाल झाली काया गोरी पान ग, मन बहरल मोहरल रान ग, लाल लाल झाली काया गोरी पान ग, डोळ्यामंदी रूप त्याच साठलं, येड्या गजऱ्याला वेणी मंदी गाठलं, गडाचा राजा सपनात आला ग, पहाटे देह कस्तुरीचा झाला ग, मन बहरल मोहरल रान ग, लाल लाल झाली काया गोरी पान ग.
खूप छान.
धन्यवाद.